जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक 24/7/2025. पुणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे रंजनाताई कांबळे यांच्या नेतृत्वात बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. बिहार येथील बुद्धगया बौद्धांच्या स्वाधीन करावे व BT act 1949 रद्द करावा या मागणीसाठी आंदोलन सुरू आहे.
बुद्धाय. जय भीम. नमो बुद्धाय. नमो बुद्धाय. BT Act 1949, BT Act 1949. Mahabodhi Vihar अमानत, महाबोधी विहार अमानत, महाबोधी विहार अमानत. लढेंगे ही लढेंगे.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, माता सावित्रीबाई फुलेंचा, माता रमाईचा.
BT Act 1949
रद्द करो, रद्द करो.
BT Act 1949
रद्द करो, रद्द करो.
BT Act 1949
रद्द करो, रद्द करो.
लढेंगे भाई लढेंगे,
जीतेंगे भाई जीतेंगे.
लढेंगे भाई लढेंगे,
जीतेंगे भाई जीतेंगे.
बिहार सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
बिहार सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
होश में आकर बात करो,
होश करो, बात करो.
होश में आकर बात करो,
बात करो, बात करो.
जग में बुद्ध का नाम है,
यही भारत की शान है.
जग में बुद्ध का नाम है,
यही भारत की शान है.
जग में बुद्ध का नाम है,
यही भारत की शान है.
छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शाहू महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा माता रमाईचा माता जिजाऊचा माता सावित्रीमाईचा महात्मा ज्योतिबा फुल्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. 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 विजय असो.
26 जुलै ते दिनांक 29 जुलैपर्यंत महाबोधी बुद्ध विहार समिती पुणे व तसेच सर्व पुण्यातील विहारे आणि संस्था संघटना इथे धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. याचं कारण हे आहे की BT Act 49 हा निरस्त झाला पाहिजे. बिहार सरकारला जाग आली पाहिजे. BT Act निरस्त न झाल्यामुळे तिथे जो महाबोधी विहार आहे त्या महाबोधी विहारामध्ये इतर जे बहुजन आहेत, इतर जे पंडित जे आहेत त्यांचं वर्चस्व आहे.
आणि आपले भिक्खूगण जे आहेत ते आपले अर्धे भिक्खूगण आहेत, तेव्हा ते महाबोधी विहार चालवण्याचा पूर्ण अधिकार हा आपल्या बौद्धांना मिळाला पाहिजे, याच्यासाठी हे धरणे आंदोलन आम्ही घेतलेले आहे. बिहार सरकार याकडे लक्ष देत नाही. आदरणीय उपासक आकाश लामाजी गेले 4 महिन्यापासून तिथे धरणे आंदोलनाला बसले आहेत. त्यांच्याबरोबर जवळजवळ 200-300 भिक्खूगण हे आंदोलनाला बसलेले आहेत, पण तरी बिहार सरकारला जाग येत नाही. असे झोपेचं सोंग घेतलेल्या बिहार सरकारला जागे करण्यासाठी आज आम्ही हे धरणे आंदोलन घेतलेले आहे. आणि जोपर्यंत BT act 1949 रद्द होणार नाही तोपर्यंत आम्ही आकाश लामाजी यांच्या पाठीशी सदैव उभा राहू आणि BT act कशा ना कशा पद्धतीने संविधानिक मार्गाने आम्ही कॅन्सलच करून घेऊ. BT act cancel, BT act रद्द, BT act 49 रद्द. बिहार सरकार, बिहार सरकार, बिहार सरकार, होश में आकर होश में आकर
बात करो, बात करो.
महाबोधि विहार अमानत,
बौद्धों की है, बौद्धों की,
महाबोधि विहार अमानत,
बौद्धों की है, बौद्धों की. बौद्ध धम्म किसका है? बौद्ध धम्म किसका है?
बौद्ध धर्म हमारा है,
बौद्ध धम्म किसका है?
बौद्ध धर्म हमारा है,
बोध गया किसकी है?
बौद्ध धर्म हमारा है,
बोध गया किसकी है?
हमारी है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता
जय हो, जय हो,
मला वाटलं दुसरं कोणी.
रमाईचा,
जय हो,
जय भीम साहेब, चव्हाण साहेब, जय भीम.
राजमाता जिजाऊचा.
जय हो.
कुठं चालले?
आतमध्ये जरा बसतो 5-10 मिनिट.
अच्छा, आतमध्ये जाऊन येता का?
हा,
आत जाऊन येता?
अनागरिक धम्मपालांचा, अनागरिक धम्मपालांचा, चक्रवर्ती सम्राट अशोकांचा.
मला म्हटलं कोण दुसरे आहे का कोण?
आमची 84,000 जे काही स्तूप आणि होते ते स्तूप देशातून गेले कुठे याचा आम्हाला सरकारने जबाब दिला पाहिजे. सम्राट अशोकांनी जे 84,000 जे स्तूप जे निर्माण केलेले होते ते गेले कुठे याचा सरकारने आम्हाला जबाब दिला पाहिजे आणि BT act 1499 त्वरित रद्द केलं पाहिजे.
कारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य विश्वभूषण विश्वरत्न the symbol of knowledge Babasaheb, थोरले छत्रपती माता जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, सूर्यपुत्र भैयासाहेब या सर्वांना अभिवादन करून आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे काही महाबोधी मुक्त करावा यासाठी जे आंदोलन चालू आहे त्याला चऱ्होली गावातील तक्षशिला बुद्ध विहार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक विश्वस्त संस्था चऱ्होली बुद्रुक, पंचशिला महिला बचत गट चऱ्होली बुद्रुक, भीमराज ग्रुप चऱ्होली बुद्रुक या सर्व संस्था आणि संघटना यांच्यातर्फे मी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की सम्राट अशोकाचं आताच इथे कोणीतरी नाव घेतलेलं आहे. सम्राट अशोकाने अभ्यासलेलं होतं की बौद्ध धर्म हा 84,000 पारमितीमध्ये विभागलेला आहे आणि म्हणून जेव्हा त्याने अशी प्रतिज्ञा केली, कलिंग युद्धामध्ये जेव्हा तो विजयी झाला सम्राट अशोक, तेव्हा त्यांनी जेव्हा रक्तपात बघितला, हिंसा बघितली आणि त्याचं मन इतकं कळवळलं की त्याने तिथंच शस्त्र ठेवलं आणि त्याने बौद्ध धर्म स्वीकारला. बौद्ध धर्म त्याचा प्रचार आणि प्रसार केवळ भारतातच नव्हे तर परदेशात इतकंच नाही तर संपूर्ण जगाच्या पृथ्वीच्या पाठीवर तो व्हावा यासाठी त्यांनी काही अधिकारी नेमले होते. आणि त्याच्यानंतर आपला मुलगा महेंद्र आणि संघमित्रा मुलगी यांना सुद्धा त्यांनी त्यावेळेला सिलोन म्हणायचे, आता श्रीलंका म्हणतात आणि म्यानमार आता म्हणतात, त्यावेळेला ब्रह्मदेश म्हणायचा. तर त्या सगळ्या म्हणजे जावा, मलया, सुमात्रा, बाली वगैरे जे काही आता बौद्ध धर्माचे लोक आहेत ती सगळी कृपा सम्राट अशोकाचीच आहे, कारण त्यांनीच आपले अधिकारी आणि आपल्या मुला आणि मुलीला तिकडे पाठवलेलं होतं. आणि सम्राट अशोकाने अभ्यासलेलं होतं की हा जो आपला बौद्ध धर्म आहे हा जर स्वीकारला तर हा अहिंसेवर आधारित आहे, याचा मूळ पाया हा अहिंसा आहे. अहिंसा परमो धर्म, म्हणजे अहिंसा हा श्रेष्ठ असा धर्म आहे. आता धर्म म्हणजे काय तर ध्रुव धारयती इति धर्म. आपण जे काही अंगी धारण करतो त्यालाच धर्म म्हणायचा, जे काही नियम पाळतो त्यालाच धर्म म्हणायचा. आता कित्येक आदिवासी लोक आहेत ते म्हणतात आम्हाला कोणताच धर्म नाही, ते जाऊ द्या. तर सम्राट अशोकाने 84,000 पारमितेचा अभ्यास करून असं ठरवलेलं होतं की मी बौद्ध धर्म तर स्वीकारलेलेच आहे, मी हिंसेपासून दूर आहे. पूर्वी अशोकाच्या राजवाड्यात हिंसा कशी व्हायची तर ते शिकार करायचे, विविध प्राणी जंगलातून आणून ते मारून त्याची पार्टी व्हायची, अशा प्रकारे हिंसा होत होती. तर ते कलिंग युद्धामध्ये जवळजवळ 1.5 लाख लोक जखमी झाले, तेवढेच मारले गेले, कोणाचे हातपाय तुटले गेले, ज्यांचे हातपाय तुटले ते विव्हळत होते.
जे मेलेले होते त्यांचे बायका मुलं आक्रोश करीत होते, जे जखमी होते ते आक्रोश करीत होते. ही परिस्थिती, रक्ताचे पाट वाहिलेले होते. ही परिस्थिती जेव्हा सम्राट अशोकाने बघितली तेव्हा त्याने ठरवलं की आता हिंसा बंद. आणि मग त्याने अभ्यासलं की 84,000 पारमितेचा अभ्यास करून त्यांनी असं ठरवलं की मी स्वतः बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी 84,000 स्तूप म्हणा, लेण्या म्हणा किंवा काही कोरीव जे संदेश कोरलेले आहेत, उदाहरणार्थ तुमचं आता कारल्याच्या लेण्यांचे जे स्तूप आहेत गोल गोल, त्याच्यावरती ब्राह्मी लिपीमधून जे उपदेश कोरलेले आहेत हे सम्राट अशोकाच्या काळामध्ये बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी ते शुभ संदेश आहेत. आजही जशाच्या तसे आहेत. फार देशावर उपकार आहेत. कसं की त्यांनी संपूर्ण आयुष्यच पुढचं सगळं अगदी बौद्ध धर्माच्या सेवेसाठी घालवलं. बौद्ध धर्माच्या लोकांना उतरण्यासाठी, उदाहरणार्थ की आता वर्षावास सुरू आहे तुम्हाला माहिती आहे, आणि वर्षावास म्हणजे त्यावेळेला किती पाऊस पडत होता. तर सम्राट अशोकाने काही लेण्या ज्या कोरलेल्या आहेत या खास बौद्ध भिक्खूंना राहण्यासाठी होत्या, कारण आपल्या ध्यानधारणेत अडचण येऊ नये, काही अडथळा येऊ नये म्हणून मोहल्ल्यापासून, वस्तीपासून, गावापासून अशा दूर ठिकाणी भगवंत स्वतः राहत होते आणि आपल्या भिक्खूगणांना ते राहत आणि निसर्गाच्या सानिध्यात तप करून, निरीक्षण करून जे काही सर्वसामान्य तत्वे त्यांनी आत्मसात केली त्या तत्वांचा प्रचार आणि प्रसार त्यांनी केवळ बुद्ध धर्माच्या कार्यासाठी केलेला आहे. तर अशा प्रकारे आता महाबोधीचं तुम्हाला सांगतो, मागे कुठेतरी आम्ही इथेच हे काय इथे लिहिलेलेच आहे 1949चा कायदा रद्द करा. तर मला त्याचं नवल वाटतं की राज्यघटना आपली 26 जानेवारी 1950ला अंमलात आली, मग 1949चा कायदा राहिला कुठं? 26 जानेवारी 1950ला जर नवीन राज्यघटना अंमलात आली, लोकतंत्र लोकशाही राज्यघटना निर्माण झाली, लोकांचं राज्य लोकांनी लोकांसाठी चालवलेले लोकांचे राज्य, अशी जर आपण व्याख्या केली तर लोकांचे हे राज्य आहे आणि ते 1950ला अंमलात आलंय राज्यघटनेच्या नियमाप्रमाणे. मग 1949चा कायदा राहिला कुठं? असं माझं म्हणणं होतं, त्यावेळेलाही मी ते सांगितलेलं होतं. पण असो काय असेल ते, परंतु महाबोधी हे बुद्धविहार सर्वांसाठी शासनाने, सरकारने, जे कोणी आता सत्ताधारी आहेत त्यांनी बौद्धांसाठी आणि इतर लोकांसाठी रिकामे खुले करावे अशी मी विनंती करतो आणि एवढे बोलून थांबतो. सर्वांना जय भीम.